आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी Parinay Phuke जी आहेत. एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत, ते म्हणजे सोशल मीडियाचा वापर काही अधिकारी, IAS, IPS अधिकारी ज्या पद्धतीने वापरतात आणि आपणच काही सर्वस्वी आहोत असं दाखवण्याचा जो प्रयत्न असतो त्यावर कुठेतरी कायदा यायला हवा असं मत त्यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहात मांडलेलं आहे. परिणयजी, नेमकी यामागची भावना काय होती किंवा नेमकी हे का?
बघा, मागील अनेक वर्षापासून आपण जर बघत असले तर महाराष्ट्रामध्ये अनेक अधिकारी कर्मचारी आहे जे दिवसभर सोशल मीडियावर असतात, दिवसभर आपले मत व्यक्त करत असतात, अनेक Reels इंस्टाग्रामवर पोस्ट करत असतात आणि दिवसभर ते कार्यालयात जातानाचे, येतानाचे, कोणतं काम करतानाचे, मिटिंग घेतानाचे, शासकीय कार्यालयात वावरतानाचे किंवा शासकीय चेअरवर बसतानाचे किंवा काम करतानाचे अनेक Reels सोशल मीडियावर टाकतात. या माध्यमातून, या रील्सच्या माध्यमातून एक गैरसमज सामान्य नागरिकांमध्ये होत असतं. एक कुठेतरी स्वतःला ग्लोरीफाय करण्याचा, स्वतःचा गौगावा करण्याचा प्रयत्न या माध्यमातून हे अधिकारी कर्मचारी करत असतात. साधे छोटे अधिकारी कर्मचारी, इन्स्पेक्टर लेवल असणार, PSI असणार, कॉन्स्टेबल असणार, तहसीलदार असणार, SDO हे तर करतच आहे, पण मोठ्या प्रमाणात IPS IAS ऑफिसरसुद्धा या प्रकारचं एक गैरवर्तणूक करत आहे. या माध्यमातून एक चुकीचं धारणा आणि चुकीचं मत शासनाबद्दल ते लोकांच्या मनात तयार करत आहे आणि निश्चितच हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्याकरता मी लक्षवेधीच्या माध्यमातून हा विषय सभागृहापुढे आणला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातलं उत्तर दिलं. त्यांनी या संदर्भात पुढील 3 महिन्यात एक कडक कायदा आणि कडक नियम या संदर्भात आणले जाणार आहे आणि या संदर्भात त्यांनी घोषणा सभागृहात केली.
साहेब, प्रामुख्याने पोलीस कर्मचारी असोत किंवा इतर शासकीय अधिकारी आहेतच, मात्र याचबरोबर मंत्र्यांचे PA, OSD यांचे देखील अनेक Reels हे सोशल मीडियावरती आहेत, त्याला देखील चाप कुठेतरी बसली पाहिजे. या संदर्भात जो कायदा आपण आणणार आहात त्याची अंमलबजावणी नेमकी कशी असणार आहे किंवा काय त्याच्यावरती कारवाई कशा पद्धतीने होणार हे थोडं विस्तृत सांगितलं तर बरं होईल.
बघा, असं आहे की मंत्र्यांचे PA असतील किंवा कोणतेही शासकीय कर्मचारी अधिकारी असतील, त्यांनी या सोशल मीडियाचा वापर कुठेतरी अतिरेक त्यात झाला नाही पाहिजे. सोशल मीडियाचा वापर असणार किंवा अधिकारी कर्मचारी असणार किंवा जनप्रतिनिधी असणार, हे लोकांच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी इथे काम करतात आहे. स्वतःला ग्लोरीफाय करण्याकरता किंवा स्वतःचा गौगावा करण्याकरता इथे काम नाही करता, ह्याच्यावर निश्चितच सगळ्या विषयावर बंधन आणले पाहिजे. आणि निश्चितच यामध्ये एक सूचनासुद्धा करण्यात आली या ज्या लक्षवेधीमध्ये की AIचाही वापर त्यात करण्यात आला पाहिजे. आणि जर या संदर्भातल्या जर काही तक्रार झाले या कायदा आल्यानंतर, या कायद्यामध्ये अनेक गोष्टी स्पष्ट होणार आहे, पण या कायदा आल्यानंतर तक्रार आली तर त्या अधिकाऱ्यांवर सस्पेन्शनपासून टर्मिनेशनपर्यंत त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे असं स्पष्ट माननीय मुख्यमंत्री साहेबांनी बोलले.
सर, दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे सध्या नागपूर हे सध्या हळहळत आहे आणि कालच्या ज्या दंगलीचे पडसाद हे आजही त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. नागपूरच्या दंगलीनंतर संघाने आपली भूमिका मांडलेली आहे आणि संघाने या संपूर्ण घटनेचा निषेध मात्र करत ही संयुक्तरित्या नसल्याची बाब देखील नोंदवलेली आहे. कसं पाहता याकडे?
नाही, निश्चितच संघ भारतीय जनता पार्टीचं असणार किंवा विश्व हिंदू परिषद किंवा बजरंग दलचं असणार एक मातृसंस्था आहे. त्यांच्या विचारावर आम्ही चालत असतो, त्यांच्या विचारावर आम्ही काम करतो. त्यांनी जो आम्हाला विचार दिला आहे, त्यांनी आम्हाला जो हिंदुत्वाचा विचार दिला आहे, त्यांनी आम्हाला देशप्रेमाचा जो विचार दिलेला आहे, त्या विचारावर आम्ही चालत असतो, आम्ही काम करत असतो. कुठे हे काम करत असताना, कुठे ह्या सगळ्या याच्यावर वाटचाल करत असताना काही चुका आमच्या होत असतात, त्या चुका सुधारण्याचं काम निश्चितच संघ करत असतं. या प्रकारचं काही झालं किंवा त्यांना असं वाटलं की हा कुठेतरी चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीच्याकडे वळत आहे, वळलेला आहे, तर त्यांनी निश्चितच आम्हाला सांगितलं आहे किंवा मार्गदर्शन केलं आहे की या प्रकारे आता तुम्ही महाराष्ट्राला कुठेतरी प्रगतीकडे घेऊन चला, महाराष्ट्राला नंबर 1चं राज्य करण्याचा सूचना त्यांनी दिलेला आहे. या सगळ्या गोष्टीकडे, या सगळ्या अनवॉन्टेड गोष्टीकडे लक्ष देऊन
जवळपास 3 दिवस जर आपण पाहिलं तर सेशनमध्ये औरंगजेबाचाच विषय हा गाजताना पाहायला मिळता. कुठल्याही शेतकऱ्याचा विषय झाला नाही, बेरोजगारीचा विषय झाला नाही किंवा इतर जी सामाजिक गोष्टी आहेत त्या संदर्भात कुठला विषय नाही होता. एकूणच औरंगजेब औरंगजेब या कबरीचाच उदय उदय होताना पाहायला मिळाला. संघाने कान टोचल्यानंतर आता ही चूक दुरुस्त आपण करणार आहात का महायुती?
बघा, मागच्या आठवड्यात अबू आझमींनी ज्या प्रकारे औरंगजेबांचा गौगाव केला होता की औरंगजेबाबद्दल फार तारीफ केली होती आणि म्हणून त्याचं रिॲक्शन म्हणून हे मागील अनेक दिवसापासून त्या औरंगजेबाच्या भोवतीच हा पूर्ण विधिमंडळाचं कामकाज सुरू होतं. आणि खरं म्हटलं तर ह्या विधिमंडळाचं काम या महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देण्याचं आहे, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम या विधिमंडळाच्या माध्यमातून झालं पाहिजे होतं किंवा करत आलेलं आहे. कुठेतरी मागील 2-3 दिवसापासून हाच औरंगजेबाचा विषय चालू आहे. आज संघाने या संदर्भातली भूमिका घेतलेली आहे किंवा एक मार्गदर्शन केलेलं आहे आणि मला वाटतं आता हा विषय संपणार आणि महाराष्ट्रासाठी आता या विधिमंडळाचा उपयोग केला जाणार आहे.
नक्कीच धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आणि खरंच यापुढे आता जेवढं जे सेशन असणार आहे त्यामध्ये गोरगरिबांचे, सामान्यांचे विषय येतील हीच अपेक्षा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णा कापरेसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.